येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारकीच्या रूपाने आपल्या सेवेची संधी द्या, मग खासदार काय म्हणजे काय हे आपणास दाखवून देतो, अशी साद भारतीय जनता पार्टी व महायुती यांच्यातर्फे सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून घोषित झालेले आमदार राम सातपुते यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या निवासस्थानी व जनसंपर्क कार्यालय मंगळवेढा इथे सदिच्छा भेट दिली असता उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना घातली आहे. गेल्या अनेक वर्षाच्या कालखंडामध्ये देशाच्या व राज्याच्या महत्त्वपूर्ण आणि सर्वोच्च पदावर सत्तेची फळे चाखणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसवाल्यांनी केवळ खुर्चीला चिकटून राहण्यामध्येच धन्यता मानली. अशा मंडळींना आपण सर्वांच्या आशीर्वादानंतर व पाठिंब्यांवर अनेक जोरदार टक्कर देण्यासाठी सज्ज असल्याचं आमदार सातपुते यांनी यावेळी बोलून दाखवले. यावेळी आमदार समाधान आवताडे, भारतीय जनता पार्टी जिल्हा संघटन सरचिटणीस शशिकांत चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे, भाजपा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष राजेंद्र सुरवसे, माजी व्हाईस चेअरमन अंबादास कुलकर्णी, माजी संचालक लक्ष्मण जगताप, सुरेश भाकरे, सचिन शिवशरण, बसवराज पाटील, रमेश भांजे, संतोष मोगले, दत्तात्रय जमदाडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सुदर्शन यादव, बादलसिंह ठाकूर, सुनील डोके, युवराज शिंदे, सुनील रत्नपारखी, दिगंबर यादव, डॉक्टर शरद शिर्के, युवराज कोळी, चंद्रकांत जाधव, हरिभाऊ कोळी, जगन्नाथ रेवे, सचिन शिंदे, खंडू खंदारे, संजय माळी, सुशांत हजारे, अजित लेंडवे यांच्यासह पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते व विविध गावचे सरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नावाचा कायदा होता तो 2002 साली महाराष्ट्र सरकारने सुरू केला, प्रिव्हेन्शन ऑफ टेररिस्ट ऍक्ट. पोटा नावाचा एक कायदा आहे जो की आतंकवादी, जे कुणी लोक आतंकवादी आहेत त्या ठिकाणी लोकांच्या हत्या करतात, बॉम्बस्फोट करतात, अशा लोकांना कायमचा आत टाकण्यासाठी तो पोटा नावाचा कायदा होता. यांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या काय केलं तर पोटामध्ये सोलापूर मधले 12 जण, 12 अतिरेकी वाचवायचं काम केलं. त्याची लिस्ट मी तुम्हाला देतो. यांनी काय केलं तर त्या ठिकाणी पोटाच्या अंतर्गत त्या ठिकाणी तुष्टीकरणाचं राजकारण केलं आणि 11-12 अतिरेक्यांना सोडून देण्याचं काम केलं. पोटा कायद्याचा मध्ये जे अटक होते, ज्यांच्यावर लागला होता किंवा लागणार होता, अशा 12 अतिरेक्याला वाचवायचं काम केलं. त्यामुळे तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल की 2014 पूर्वी या देशामध्ये रोज अतिरेकी हल्ले व्हायचे, परंतु मतांच्या लांगून लुंचनासाठी यांनी कधीही अतिरेकीवर कारवाई केली नाही. आणि 2014 नंतर पाहतोय एक सुद्धा अतिरेक्याचा हल्ला झाला नाही. जर झाला तर त्याला त्या ठिकाणी घुसून जशास तसं ठोकायचं काम मोदीजीने केलं.
त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये पाहताना सोलापूरचे प्रश्न, सोलापूरच्या जनतेचे प्रश्न हे आहेतच, परंतु देशाची बॉर्डर सुरक्षित राहिली पाहिजे, देशामध्ये नवीन नवीन प्रोजेक्ट आले पाहिजे. दादाने सांगितल्याप्रमाणे एकेकाळी हा देश 10व्या नंबरची अर्थव्यवस्था होते. मोदी साहेबांनी 9 वर्षामध्ये या ठिकाणी या देशाची अर्थव्यवस्था जगात 5व्या नंबरला आणली. एकेकाळी चायनाचे मोबाईल आपल्या हातात असायचे, परंतु जगामध्ये 2 नंबरचं मॅन्युफॅक्चरिंग मोबाईलचं जर कुठं होतंय तर भारतामध्ये होतंय. लाखो करोडो लोकांना रोजगार देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. या देशामध्ये रस्त्यांची अवस्था काय होती आपण पाहिलेली आहे, परंतु जगामध्ये 1 नंबर इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट मध्ये इन्व्हेस्टमेंट करणारा देश कुठला आहे तर तो भारत आहे. एकेकाळी शेतकऱ्यांना कधी न विचारणारे हे काँग्रेसवाले आता.
या मतदारसंघासाठी केलं काय, हा एक प्रश्न आहे. आज तुम्ही कित्येक वर्ष राजकारणात आहे, याच मतदारसंघातून आपणही दोन वेळा, दोन का तीन वेळा निवडून दिलं होतं, तीन वेळा निवडून दिलं होतं. या देशाचं सर्वोच्च पद भोगलं, राज्याचं सर्वोच्च पद भोगलं, पण आपल्याला पंढरपूर मंगळवेढ्याला, बाकीचं जाऊ द्या, सोलापूरला काय मिळालं हे परत बघू आपण, परंतु आपल्या मतदारसंघाला काय मिळालं हे आपण या पुढे बघितलं पाहिजे. मिळालं असेल कुठल्या तर गावाला 5-10 लाखाचा फंड, एखादा डीपी कुठलं तर त्यावेळच्या काळात मिळाला असणार आहे. एक मोटर मिळाली. काय विकास झाला? मी सांगतो, त्यांनी विकास खऱ्या अर्थानं चांगला केला. कसा विकास केला? खरंच विकास केला त्यांनी. या मंगळवेढ्याच्या MIDC मध्ये त्यांच्या जावयाला सोलर युनिट द्यायचं होतं, त्यांचा जावाय होता. आता ते जे आज आपल्याला सांगायला आलेत, अहो या मंगळवेढ्याच्या कडेची जमीन म्हणजे इथले आपण महादेवाच्या देवळापासून समोरचे 118 एकर जमीन आहे, त्यांच्या जावयाला सोलर द्यायचं होतं म्हणून आपल्या MIDCतले, जगात कुठंच MIDC मध्ये सोलर नाही, जगात नाही, परंतु हे ह्यांच्या पदाचा वापर करून 118 एकर जमीन.